येथे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते माजी सैनिकांचा सत्कार, तर माजी सैनिकांना ज्ञानांकुर स्कूलने दिली परीट. मंत्री गोगावले भाऊक दिली सलामी. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील श्री क्षेत्रपाल मित्र मंडळ पुई यांच्या वतीनं सार्वजनिक गणेश उत्सवानिमित्त तालुक्यातील माजी सैनिकांना व त्यांच्या वीरपत्नींचा कृतज्ञता सत्कार सोहळा राज्याचे राज्यमंत्री तथा शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिंदे गटाचे प्रतोद भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. राज्याचे राज्यमंत्री तथा रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते येथील रोहा तालुक्यातील माजी सैनिकांचा तसेच वीरपत्नींचा मंडळाच्या वतीनं सत्कार सोहळा यांच्या हस्ते करण्यात आला. तर सदस्याच्या या कार्यक्रमात उपस्थित माजी सैनिकांचा ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूल खांब यांच्या वतीनं त्यांना परीट हिट देत या कार्यक्रमात स्वागत करत असताना मंत्री गोगावलेंसह हा आगळा वेगळा कार्यक्रम पाहून सारेच भारावून गेले आणि हात उंच करत त्यांना मानवंदना देत सलाम केला. तर प्रसंगी कार्यक्रमात या शाळेतील विद्यार्थ्यांचे उपस्थित माजी सैनिक तसेच मंत्री गोगावले आणि आयोजकांनी भरभरून कौतुकही केलं.
ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज ज्यांचा हृदय सत्कार समारंभ आज या ठिकाणी केला गेलेला आहे, ते या देशाचे देशसेवक ज्यांनी आपल्या आयुष्याची काही वर्ष ऊन, वारा, पाऊस, थंडी कसलीही तमा न बाळगता केवळ आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या या देशासाठी वेचली, ते या सर्व जे काय माजी सैनिक आहेत त्या सगळ्यांना आमचा सलाम.